दिवाळीची तयारी झाली का तुमची सुरू? बघा काय झालं माहितीये का, माझी सून आली, सुटी होती आणि मग बाकी वेळेला ऑफिस असतं ना, म्हणून मग मी तिच्याकडनं काम करून घेतलं. आम्ही नाही का क्राफ्ट तयार केलं, दिवाळी डेकोरेशन. काल करवा चौथचे जे मटके उरले होते की नाही, त्याचंच आम्ही क्राफ्ट तयार करायचा विचार केला. त्या दिव्यांना पहिले आम्ही, कारण ते खूपच खराब होते हो मटके, त्याला काल धुवून स्वच्छ केले होते, आज त्याला लावलं टिश्यू पेपर. टिश्यू पेपर लावून वाळवल्यानंतर आता त्याला आम्ही कलर करायला सुरुवात केली. तुम्हाला गंमत सांगू का, कुणी सोबत असलं ना की करायची इच्छा होते बरं का. आणि माझ्या सुनेला पण फार आवड आहे. गणपतीमध्ये देखील तिने मला असंच क्राफ्ट करायला मदत केली. गणपतीचं डेकोरेशन बघितलं होतं ना तुम्ही, आता आमचं दिवाळीचं डेकोरेशन बघाल. बघा तेवढ्या वेळात आपले मटके रंगवून पण झालेत. आता काय झालं होतं की आमच्याकडे कलर्स नव्हते फार, तर मग माझ्या सुनेनी हिरव्यामध्ये पिवळा कलर टाकला, थोडा पांढरा कलर टाकला आणि तो पोपटी मटका बनवला. निळा बघा किती सुंदर आहे, है ना, तिनेच रंगवला बरं. हां, ही मोत्याची माळ होती, ही बघा ह्याला मोत्याची लावली आणि ही लेस होती, ह्याला लेस लावली, कारण फार सामान नाही ना आपल्याकडे, जे आहे त्यातच क्राफ्ट करायचं बरं का नेहमी. आता हे काचेचे जे दुकानात मिळतात ना ते होते माझ्याकडे, म्हणून ह्या काचेच्या याला अबला म्हणतात, ते लावले यावर. आणि हे मोत्यासारखे असे अर्धे मोती मिळतात, म्हणजे ते चिपकतात. झालं ना बेस्ट आउट ऑफ वेस्ट. आणि मी हा थोडा लांब व्हिडिओ केला ह्याच्याकरिता की तुम्हाला एक एक करून बघता आलं पाहिजे, नाहीतर काय होतं की असं पटकन दाखवून देतात आणि ते काय करतात ते आपल्यालाच कळत नाही. अगदी वन बाय वन मी तुम्हाला दाखवलं की आपण काय केलं बरोबर क्राफ्टमध्ये. झाला येलो तयार, हा बघा ग्रीन. हा आता कुठे लेस लावून बघते ग बेटा, ही राहू, असू दे असू दे, ही नाही होत आहे. आ आ आ आ काय डेकोरेशन करायची हाऊस, इकडनं लावते तिकडनं लावते. असू दे, नंतर कामात येईल बरं का ती. हे बघा, यावर दिवा ठेवायचा आहे म्हणून आत जाईल ना, म्हणून अशी कागदाची गुंडाळी केली आणि त्यात टाकली. ही बघा, आता ह्याला लेस लावली. अशी गोल लेस पण नाही लागत हो, म्हणून अशी तुकडे तुकडे करून लेस लावायची. हं हम्म. बघा जमला दिवा. असंच आपल्या घरी असणाऱ्या वस्तूंपासून आपण हे दिवे बनवलेले आहेत आणि तुम्हाला लावून दाखवलेत. बघा किती सुरेख आहे. तुम्ही माझ्या चॅनलला नक्की फॉलो करा. मी असे अनेक व्हिडिओज टाकते आणि माझे भरपूर लोक व्हिडिओज बघतात. अनेक व्ह्यूज असतात माझ्या व्हिडिओजला, कारण मी नवनवीन कल्पना करते. वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज असतात माझे नेहमी. तुम्ही माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि माझा उत्साह वाढवा बरं का.